स्वाध्याय विद्यार्थी मित्र या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण इयत्ता नववीचा मराठीचा अठरावा धडा हसरे दुःख याचा स्वाध्याय बघणार आहोत. तर बघा, पहिला प्रश्न काय, आकृतीत दिलेल्या प्रसंगाबाबत माहिती लिहून आकृतीबंध पूर्ण करा. तिथे बघा, दि लिली हार्लेच्या गायनाच्या प्र प्रेक्षागृहावरती होणारा परिणाम. तर उत्तर काय, सर्व प्रेक्षागृहाची नजर तिच्यावर खिळली होती. सर्व श्रोत्यांचे भान हरवून गेले होते आणि सर्व श्रोते जीवाचा जीवा जीवाचा कान करून ऐकत होते. जीवाचा जीवाचा शब्द दोनदा आलेले. प्रेक्षागृहातील विपरीत घटना. लिलीचा आवाज एकदम चिरकला गेला, त्यामुळे तो काही केल्या तिच्या कंठातून फुटेना. तिचा आवाज आतल्या आत विरून जाऊ लागला. लिलीच्या स्वरांनी वाद्यवृंदाची साथ सोडून दिली. बसके स्वर लिलीच्या कंठातून बाहेर येत नव्हते. खाली दिलेल्या घटनाचा परिणाम लिहा. तर घटना आणि परिणाम असं तक्ता इथे. तर चार्लीने जॅक जोन्स म्हणायला सुरुवात केली. त्याचं उत्तर आहे, त्याला वाद्यवृंदही साथ देऊ लागले. प्रेक्षागृहात वाद्यवृंदांचे स्वर घुमू लागले. थिएटर स्वरांनी भरून गेले. प्रेक्षागृहातील आरोळ्या स्टेज मॅनेजरने ऐकल्या. मॅनेजर धावत पळत स्टेजवर आला आणि चार्लीजवळ उभा राहून गोंधळून लिलीकडे पाहू लागला. कंसातील वाक्प्रचारांचा खाली दिलेल्या वाक्यात उपयोग करा. अवहेलना करणे, चेहरा पांढरा फटफटीत पडणे, पदार्पण करणे, स्तिमित होणे. आंब्याच्या झाडाचे मालक समोरून येताना दिसताच कैऱ्या पाडणाऱ्या मुलांच्या चेहऱ्यावर भीती पसरली. आंब्याच्या झाडाचे मालक समोरून येताना दिसताच कैऱ्या पाडणाऱ्या मुलांचा चेहरा पांढरा फटफटीत झाला. शालेय स्नेहसंमेलनात प्राचीने स्टेजवर पाहिले पहिले पाऊल टाकले. श्ला शालेय स्नेहसंमेलनात प्राचीने स्टेजवर पदार्पण केले. दिव्यांग मुलांची चित्रप्रदर्शनातील चित्रे पाहून प्रमुख पाहुणे थक्क झाले. उत्तर आहे, दिव्यांग मुलांची प्रदर्शनातील चित्रे पाहून प्रमुख पाहुणे स्तिमित झाले. गुणवान माणसांचा अनादर करू नये. उत्तर आहे, गुणवान माणसांची अवहेलना करू नये. प्रश्न ब, खालील वाक्यातील अधोरेखित लिंगां शब्दांचे लिंग बदलून वाक्य पुन्हा लिहा. तिच्यावर आलेला वाईट प्रसंग या चिमुकल्याने सावरला. उत्तर आहे, तिच्यावर आलेला वाईट प्रसंग या चिमुकलीने सावरला. तिच्या गोड गळ्यात गळ्याने कधीही दगा दिला नाही. त्याच्या गोड गळ्याने कधीही दगा दिला नाही. नर्तकीचे नृत्य प्रेक्षणीय होते. नर्तकाचे नृत्य प्रेक्षणीय होते. सवाई गंधर्व महोत्सव प्रसिद्ध गायकाच्या गायनाने रंगला. तर सवाई गंधर्व महोत्सव प्रसिद्ध गायिकेच्या गायनाने रंगला. प्रश्न चौथा आहे स्वमत.
चार्लीच्या तुम्हाला जाणवलेल्या गुणांचे वर्णन तुमच्या शब्दात करा. चार्ली हा मुळातच गुणी कलावंत होता. आपली ही ओळख त्याने पदार्पणातच करून दिली. त्या दिवशी आई गात गाय गात असताना तो एकाग्रतेने गाणे ऐकत होता. मला तर वाटले की तो आईबरोबर मनातल्या मनात गाणे गातच असावा. यासाठी एकाग्रता राखण्याची व आपल्या आवडत्या विषयाशी एकरूप होण्याची क्षमता लागते. ती चार्लीकडे होती. रंगमंचावरून प्रत्यक्ष गाण्याची वेळ आली तेव्हा चार्लीने ते यशस्वी रीतीने गायले. याचे कारण त्याला कार्यक्रम सादर करायचा नव्हता, त्याला गायचे होते. त्याच्या गायनाची उर्मी होती. तो त्या गाण्याशी एकरूप झाला होता, म्हणून तो गाऊ शकला. पैशांचा पाऊस पडला तेव्हा त्याने पैसे गोळा करायला सुरुवात केली. प्रेक्षकांनाही तसे सांगितले. हा त्याच्या मनाचा निरागसपणा, निष्पापपणा होता. तो कलावंतच होता. कलेची उर्मी त्याच्यात होती, म्हणून त्याने नाचून दाखवले, नकला करून दाखवल्या. हे सर्व त्याने निरीक्षणातून मिळवले होते. त्याची निरीक्षण क्षमता अफाट होती. एकंदरीत पदार्पणातच त्याने आपले कला कलावंतपण सिद्ध केले. स्टेज मॅनेजरच्या जागी तुम्ही आहात अशी कल्पना करून त्या प्रसंगात तुम्ही कसे वागाल ते सविस्तर लिहा. स्टेज मॅनेजरने चार्लीला गाणे सादर करायला सांगितले हे योग्यच होते. तो निर्णय योग्यच होता हे चार्लीने आपल्या कामगिरीने सिद्ध केलेच. मात्र मॅनेजरची एक गोष्ट मला पटली नाही आणि आवडलीही नाही. लिलीवरती अनवस्था प्रसंग ओढवला तेव्हा मॅनेजर गोंधळून गेला. त्याने प्रेक्षकांच्या प्रेक्षकांना शांत करण्यासाठी काहीही केले नाही. मी त्याच्या जागी असतो तर पुढे झालो असतो. प्रेक्षकांची माफी मागितली असती. घडलेल्या प्रसंगात लिलीची कोणतीही चूक नव्हती. तिच्यावर कोसळलेली ती एक नैसर्गिक आपत्ती होती हे सर्व नेत्यांना सर्वांना समजावून सांगितले असते. पंधरा मिनिटांची विश्रांती जाहीर केली असती. या अवधीत विचारविनिमय केला असता आणि लिलीला धीर दिला असता. मला वाटले असते वाटले वाटते असेच व्हायला हवे होते. हसरे दुःख या शिक्षकाचा तुम्हाला ह्या शीर्षकाचा तुम्हाला समजलेला अर्थ तुमच्या शब्दात लिहा. लिली हार्ले ही एक मोठी कलावंत होती. गायन, पियानो वादन, नर्तन यात ती निष्णात होती. कलावंत म्हणून जे मोठेपण असते ते तिने मिळवले होते. या सामर्थ्याच्या बळावर तिने पैसा, कीर्ती मिळवली होती. हे सर्व एके दिवशी अचानक लुप्त झाले. तिचा आवाज हरवला आणि तिचे सर्वस्वच गेले. ती रात्र तिच्या दृष्टीने काळरात्र होती. दुःखाचा कडेलोट होता. त्याच रात्री लिलीचा पाच वर्षांचा हरहुन्नरी मुलगा या संकटात तिच्या मदतीला धावून आला. कोसळलेला कार्यक्रम त्याने पुन्हा उभारला. त्याने गायन, अभिनय व नृत्य नर्तन या कौशल्यांचे डोळे दिपवणारे दर्शन घडवले. कोणत्याही आईला आभाळ ठेणगे वाटावे असे दृश्य ते होते. नवा कलावंत उदयाला आला. आपल्या मुलाचा हा उदयकाळ म्हणजे सुखाचा सर्वोच्च बिंदू होता. एका बाजूला सुख होते, त्याच क्षणी दुसऱ्या बाजूला दुःख होते. म्हणून या पाठाचे शीर्षक हसरे दुःख असे आहे. हसरे दुःख या पाठातील पाठ्यांशाचे ना नाट्यीकरण करून वर्गात सादरीकरण करा. अपठित गद्य आकलन. खालील उतारा काळजीपूर्वक वाचून त्याखालील कृती करा. हा उतारा आहे मित्रांनो, हा शांतपणे वाचून घ्या. व्हिडिओ पॉज करू शकता वाचण्यासाठी तुम्ही.
चौकटी पूर्ण करा. अश्मयुगातील माणसाने दगडाचा उपयोग करून बनवलेल्या वस्तू. दागदागिने घडविले, दगडाच्या भिंती रचून आपल्या निवाऱ्याची सोय केली, औत हत्यारे बनवली. माणसाला दगडातच देव वाटण्याचे कारण उताराच्या आधारे तुमच्या मते स्पष्ट करा. तर शिल्प आणि स्थापत्य या दोन्ही कला झऱ्याप्रमाणे अशा दगडातून फुटल्या आणि विज्ञानाचा उगम झाला. एक संबंध युग दगडाने माणसाचे जीवन परोपरीने सुखी केल्या सुखाचे केल्यामुळे आणि माणसाच्या जीवन सृजनशीलतेला कला आणि विज्ञान यांचे उमाळे आल्यामुळे त्याला दगडच देव वाटू लाग वाटून त्याने तो पूजला. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि असेच व्हिडिओ पाहिजे असतील आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.